मी नवी यरुशलेम दिवस साजरा करण्याची परवानगी दिल्याबद्दल एलोहिम परमेश्वराचे आभार मानतो म्हणून या आपण स्वर्गीय माता आणि स्वर्गीय संतान या उपदेश शीर्षकासह परमेश्वराच्या वचनाचा अभ्यास करूया परमेश्वर सर्व मानवजातीला स्वर्गाची व्यवस्था शिकवू इच्छिता मनुनाथ यांनी स्वर्गात जे काही आहे त्याचे प्रतिरूप आणि छायेच्या रूपात पृथ्वीवर प्रणाली स्थापन के लिए, आपण माता पिता आणि संतान या शब्दांचा विचार करूया. ते कुटुंबातील सदस्यांना सूचित करण्यासाठी वापरले जात नाहीत का? म्हणूनच दोन हजार वर्षांपूर्वी परमेश्वर येशूच्या नावाने या पृथ्वीवर आले आणि आपल्याला पिता परमेश्वराबद्दलचे सत्य शिकवले त्यांनी आपल्याला माता परमेश्वर यांच्याबद्दल आणि आपण परमेश्वराची संतान आहोत हे देखील शिकवले परमेश्वराने आपल्याला शिकवले की आपण फक्त या पृथ्वीवर झोपणारे आणि खाणारे मनुष्य नाही पण स्वर्गातील देवदूत आहोत

या दिवसाद्वारे आपण स्वतःला विचारले पाहिजे जर आपल्याकडे माता परमेश्वर नसती तर आपण परमेश्वराची संतती होऊ शकलो असतो का सर्व लोकांनो या पृथ्वीच्या प्रणालींकडे पहा जर शारीरिक माता नसत्या तर आज तुम्ही येथे अस्तित्वात असता का तुम्ही तुमचा कुटुंबाचा सदस्य होऊ शकाल का तुम्ही तुमचा पिताला पिता असे म्हणू शकाल का तुम्ही तुमच्या भावांना भाऊ आणि बहिणींना बहीण असे म्हणू शकाल का या सर्वामागे काय होते हे तुमच्या मातामुळे शक्य झाले आहे आत्मिक देखील है आत्मिक दृष्टिया देखिल खरे है। आत्मिक जगा मधे ही जर आपल्याकड़े स्वर्गीय माता नष्टी तर आपन जीवन प्राप्त करू शक्तों का जर आपल्याकड़े स्वर्गीय माता नष्टी तर आपन परमेश्वराला पिता भनु शक्तों का आपण आपल्या भावांना भाऊ आणि आपल्या बहिणींना बहीण असे म्हणू शकतो का या सर्वामागे सर्वात महत्वाचे कोण आहे ती माता आहे एकविसाव्या शतकात अनेक शास्त्रज्ञांनी जीवनाचा प्रश्नावर संशोधन केले कोणत्या यंत्रणेद्वारे संतानाला जीवन हस्तांतरित होते की माताचा मायटोकॉन्ड्रिया तिच्या संतानांना हस्तांतरित होतो पिताचे मायटोकॉन्ड्रियल जनुके त्यांच्या संतानांना हस्तांतरित होत नाही

म्हणून आज आपल्याला स्वर्गीय संतान म्हणजेच परमेश्वराची संतान कोण आहे याचा विचार करण्याची आवश्यकता आहे संतान आणि त्यांचे पितामाता यांच्यातील नातेसंबंधात काही गोष्टी आहेत ज्या पितामाता त्यांच्या संतानांना देतात पितामाता आपले मांस आणि रक्त आपल्या संतानांना देतात हे आत्मिकदृष्ट्याही असेच आहे ज्यांना परमेश्वराचे मांस आणि रक्त प्राप्त झाले आहे ते परमेश्वराची संतान आहे परमेश्वराने हे तत्व नव्या कराराच्या वल्हांडणाच्या सत्यामध्ये ठेवले परमेश्वराने वल्हांडणाच्या भाकरीला त्यांचे मांस आणि वल्हांडणाच्या द्राक्षरसाला त्यांचे रक्त म्हटले नाही का आणि मानवजातीला त्यांची संतान होण्याचा मार्ग उघडला नाही का 안에 그 길을 활짝 열어 놓아 주지 않았습니까 바세리히레 아헤기 जो कोणी बलहंडणाचा सत्यावर विश्वास ठेवतो आणि ख्रिस्त अनसांगहोंग आणि स्वर्गीय माता नवी यरुशलेम यांना स्वीकारतो यांनी आपल्यासाठी नव्या कराराचा वलहंडणाची तो स्वर्गीय संतान नव्या कराराचा वलहंडणाची घोषणा केली आहे तो स्वर्गीय संतान होईल नाही का आपण रोमकरांस पत्र पुस्तकाद्वारे याची पुष्टी करू शकतो असे लिहिले आहे की आत्मा साक्ष देतो की आपण परमेश्वराची संतान आहोत आज या आपण रोमकरांस पत्र अध्याय आठ वर जाऊन याची पुष्टी करूया रोमकरांस पत्र अध्याय आठ वचन सोळा तो आत्मा स्वतः आपल्या आत्म्याबरोबर साक्ष देतो की आपण आत्मा कशाची साक्ष देतो तो आत्मा स्वतः आपल्या आत्म्याबरोबर साक्ष देतो की आपण देवाची मुले आहोत मग आत्म्याला कसे माहित आहे की आपण परमेश्वराची संतान आहोत कारण परमेश्वराचे मांस आणि रक्त आपल्यामध्ये आहे म्हणून आपण परमेश्वराची संतान आहोत याची आत्मा साक्ष देत नाही का दुसऱ्या शब्दांत नव्या कराराच्या वल्हांडणाची भाकर वद्राक्षरसाद्वारे आणि पिता परमेश्वर आणि माता परमेश्वर यांच्यावरील आपला विश्वासाद्वारे आत्मा साक्ष देतो की आपण परमेश्वराची संतान आहोत या आपण वचन सत्रा पाहूया आणि जर मुले तर वारीसही आहो म्हणजे देवाचे वारीस ख्रिस्ताबरोबर सोबतीचे वारीस असे आहो आपल्याला त्याच्याबरोबर गौरव प्राप्त व्हावे म्हणून त्याच्याबरोबर आपण कशामध्ये सहभागी होतो दुःख भोगित असलो तरच बायबल सांगते की आपल्याला त्रासातून जावे लागेल परंतु ते दुःख काहीच नाही वचन अठरा कारण आपल्यासाठी जे गौरव प्रगट होणार आहे आपले सध्याचे दुःख कसे आहे त्याच्या पुढे सांप्रत काळाची दुखे काहीच नाहीत असे मी मानतो ते फक्त तुलना, त्यांची तुलना ते योग्य नाही तथापि पिता पी आणि माता ज्या मार्गावर चालले आहे त्याबद्दल विचार करूया ज्याप्रमाणे त्यांनी आपल्यासाठी एक सुलभ मार्ग तयार करण्यासाठी क्रुसाच्या वेदनादायक मार्गावर चालले आहे त्याचप्रमाणे आपण थोडा जड क्रूस उचलू नये का आणि आपल्यानंतर सियोन येणाऱ्या भाऊ आणि बहिणींसाठी मार्ग उघडू नये या सर्व दृश्यांद्वारे आत्मा ओळखतो की परमेश्वराची खरी संतान कोण आहे आणि स्वीकार करतो की आपण परमेश्वराची संतान आहोत या जगात आठ अब्जा लोका आहेत. ते सर्व परमेश्वराची संतान आहेत का? परमेश्वराच्या संतानांमध्ये काही वैशिष्ट्ये आहेत. त्यांच्यामध्ये परमेश्वराचे मांस आणि रक्त असले पाहिजे. शिवाय हे फक्त त्यांचे मांस आणि रक्त असण्याबद्दल नाही. हा परमेश्वराने केलेला करार आहे. हे तत्त्व आहे ही वैशिष्ट्ये आपल्याला स्वर्गीय पिताला पिता स्वर्गीय माताला माता भावांना भाऊ आणि बहिणींना बहीण म्हणण्याची परवानगी देता जर आपल्याकडे माता नसती तर आपण कधीच परमेश्वराची संतान बनू शकलो नसतो जर माता नसेल तर काय कमी असेल जीवन नसेल आपल्याकडे जीवन नसेल तर आपण परमेश्वराला पिता भावांना भाऊ आणि बहिणींना बहीण कसे म्हणू शकतो म्हणून माताचे या पृथ्वीवर येणे ही मानवजातीसाठी एक अतिशय अर्थपूर्ण घटना आहे हे निर्विवाद आहे की जीवन फक्त तेथेच आहे जेथे माता आहे प्रेम केवल तेथेच ओसांडून वाहते ते जेथे माता आहे आणि शांतता तेथेच असते जेथे माता आहे बायबल आणि संदेशते अशा प्रकारे साक्ष देत नाहीत का हो ते देतात जेव्हा माता या पृथ्वीवर येईल तेव्हा सर्वात लहान एक बलाढ्य राष्ट्र बनेल जेव्हा माता येईल तेव्हा सर्वात लहान त्याचे सहस्र होतील सुरुवात कदाचित नम्र असू शकते पण जेव्हा माता असेल तेव्हा काय होईल ते समृद्ध होईल आणि सुवार्तेबद्दल विचार करा एक भविष्यवाणी आहे की आपल्या सुवार्तेचा प्रचार शोमरोनात आणि पृथ्वीच्या शेवटापर्यंत केला जाई तथापि जर माता आपल्यासोबत नसेल तर ही सुवार्ता पृथ्वीच्या शेवटापर्यंत प्रचार केली जाऊ शकत नाही यीशु ने सुमारे दोन हजार वर्षांपूर्वी ही ही भविष्यवाणी के लिए स्वर्गीय संता कोण एकत्रित करना आहे कोंबडी आपल्या पिल्लांना पंखाखाली गोळा करते त्यांच्या या शब्दांनुसार स्वर्गीय माताचे सत्य शोमरोनाथ आणि पृथ्वीच्या शेवटापर्यंत प्रकाशमान होत असताना संपूर्ण आशिया आफ्रिका पोशनिया युरोप उत्तर अमेरिका दक्षिण अमेरिका आणि अगदी कोरियामध्ये सुवार्तेचा प्रचार केला जात आहे स्वर्गीय माताच्या आगमनाची सुवार्ता ही सुवार्तेतील सर्वात आवश्यक शिकवण आहे कारण माता अस्तित्वात आहे म्हणून जीवन आहे कारण माता अस्तित्वात आहे म्हणून प्रेम आहे कारण माता अस्तित्वात आहे म्हणून आनंद आहे यामुळेच आपल्याला आपल्या स्वदेशाची आठवण येते नाही का यामुळेच आपण आपल्या स्वदेशावर प्रेम करत नाही का अर्थातच पिता आपल्या स्वदेशात आहे पिता प्रेम आहे आणि माता प्रेम आहे आपल्या स्वर्गीय पिताचे अदृश्य प्रेम आणि बलिदान ज्यांनी क्रुसावर आपले रक्त वाहिले तोपर्यंत आपल्या पापांचा भार उचलला ते लहान आहे असे आपण कधीही म्हणू शकत नाही तथापि जेव्हा पिता दुस्यांदा या पृथ्वीवर आले तेव्हा त्यांनी हे शब्द आपल्यासाठी सोडले अलिशाने एलियाचे पालन केले झोशवाने मोशेचे पालन केले पेत्राने येशूचे पालन केले आणि ते कोणाचे पालन करतात मी माताचे पालन करतो पिताने त्या संतानांसाठी माताचे पालन करण्याचे उदाहरण स्थापित केले ज्यांना माहीत नव्हते की विश्वासाच्या कोणत्या मार्गावर चालायचे आहे जसे मी केले तसे तुम्हीही करावे म्हणून मी तुम्हाला कित्ता घालून दिला आहे त्यांनी हा संदेश आपल्या हस्ताक्षरात सोडला नाही का पिता स्वर्गात जाण्यापूर्वी त्यांनी मला बोलावले आणि म्हटले माताचे ऐका जर तुम्ही माताच्या शब्दांचे पालन केले तर तुम्ही झोपेत असतानाही तांदळाचा केक खाऊ शकाल एकतेसाठी जे माता आपल्याला नेहमी शिकवते आपल्याकडे कोणत्या प्रकारचे हृदय असणे आवश्यक आहे आपल्याकडे एकमेकांवर प्रेम करण्याचे हृदय असण्याची आवश्यक आहे नाही का जेव्हा आपण माताच्या शिकवणींना आपल्या अंतकरणात कोरतो आणि पिता आणि माताच्या हृदयाने आपल्या भाऊ आणि बहिणींची काळजी घेतो तेव्हा पिता आणि माता प्रसन्न होतात ते खरोखर पश्चातापाचे जीवन जगत आहे ज्या सदस्यांशी आपण सहमत नाही त्यांच्या सोबत देखील एकत्र येण्याचा सर्व प्रयत्न करताना ते पाहत आहे सर्व लोकांनो संतान घरी आपल्या स्वतःच्या भावनांनुसार वागतात ते फक्त तेच खातात जे त्यांना आवडते आणि फक्त तेच कार्य करतात ज्याचा त्यांना आनंद होतो तथापि माता त्यांना आवडणाऱ्या सर्व गोष्टींचा त्याग करतात आणि आपल्या संतानांना जे आवडते त्याचे समर्थन करतात आपण सियोनच्या संतानांचे हृदय एक सामान असले पाहिजे जर माता आपल्या पापांची क्षमा करण्यासाठी या पृथ्वीवर आली नसती तर माताने स्वर्गीय आनंदाचा उपभोग घेतला असता तथापि ती या पृथ्वीवर शरीरामध्ये आली आहे आणि आपल्या संतानांची काळजी घेत आहे या काळजीने की आपण विश्वासातून पडू शकतो किंवा परमेश्वराच्या वचनाच्या कमतरतेमुळे आत्मिकरित्या वाढू शकत नाही ती आपल्या संतानांसाठी प्रार्थना करण्यात असंख्य तास घालवते कडक झाले आहे ज्यांना पिता आणि माताच्या प्रेमाची जाणीव झाली आहे त्यांनी या सर्व गोष्टींवर चिंतन करून सियोनच्या सर्व संतानांसोबत काही सामायिक केले पाहिजे परमेश्वराने आपल्याला आपल्या पापांपासून मुक्त होण्याची ही संधी दिली जेणेकरून आपण एकमेकांद्वारे शुद्ध होऊ शकू सुंदर खडकांप्रमाणे चकचकित होऊ शकू आणि त्यांच्या दृष्टीमध्ये स्वर्गीय संतानांच्या रूपात पुनर्जन्म घेऊ शकू ते आपल्याकडून ज्याप्रमाणे परमेश्वर प्रेम आहेत त्याचप्रमाणे आपण स्वर्गामध्ये केलेले सर्व पापे फेकून देऊन पिता आणि माता यांच्या सदृश होऊन प्रेमाद्वारे आपण परमेश्वराच्या संततीच्या रूपात पुनर्जन्म घ्यावा अशी परमेश्वराची इच्छा आहे आज नवी यरुश्लेन्स दिवस साजरा होत असताना सियोनच्या संतानांनी आपल्या सभोवतालच्या परिस्थितीवर विचार केला पाहिजे आपल्या भाऊ आणि बहिणींचे रक्षण करण्यासाठी व त्यांची काळजी घेण्यासाठी त्यांना स्वर्गात घेऊन जाण्यासाठी आपण सर्वतोपरी प्रयत्न केले आहेत का यावर विचार करण्याची ही वेळ आहे विचार केला याशिवाय आपण पाहिजे की आपण आपल्या भाऊ बहिणींना शोधण्यासाठी किती प्रयत्न करत आहोत जे अजूनही मेंढवाड्यात आले नाही आपल्याकडे स्वर्गीय माता आहे जेथे माता आहे तेथे प्रेम असले पाहिजे जेथे माता आहे तेथे समर्पण आणि बलिदान असले पाहिजे सेवा करण्याची कृती देखील असली पाहिजे जेथे माता आहे तेथे तिच्याद्वारे फुलणारा आनंद असला पाहिजे चर्च ऑफ गॉड असे स्थान नाही का आपले सर्व हरवलेले भाऊ आणि बहिणी लवकर चर्च ऑफ गॉड मध्ये परत येण्यासाठी यशया अध्याय बासष्ट नुसार आपण काय केले पाहिजे आपण पहारेक्याची भूमिका अधिक जोमाने पार पाडली पाहिजे आणि यरुशलेमचा गौरवाची संपूर्ण जगात घोषणा केली पाहिजे आपण दिवसरात्र काय केले पाहिजे आपण शांत बसू नये पण लोकांना कळवले पाहिजे या आपण यशया अध्याय साठ वचन एक वर एक दृष्टी टाकूया अध्याय साठ वचन एक उठ प्रकाशमान हो कारण प्रकाश तुझक आला आहे। परमेश्वराचे तेज तुझवर उदय पावले आहे। पहा अंधकार पृथ्वीला झाकीत आहे। निबिड़ काोख राष्ट्रांस झाकीत आहे। पण तुझवर परमेश्वर उदय पावत आहे। त्याचे तेज तुझवर दिसत आहे। राष्ट्रे तुझा प्रकाशाकडे येतील राजे तुझा उदय प्रभेकडे येतील वचन तीन मधील तुझा प्रकाश यरुशलेमच्या प्रकाशाला दर्शवतो या आपण वचन चार वर एक दृष्टी टाकूया तू आपले डोळे वर करूनकडे पाहा ते सर्व एकत्र होत आहे ते काय करत आहे ते एकत्र येत आहेत आणि यरुशलेम स्वर्गीय माताकडे येत आहे तुझे पुत्र दुरून येत आहेत दूर देशातून तुझ्या कन्यांना कडेवर बसवून आणीत आहे हे कार्य पूर्ण होण्यासाठी आधी काहीतरी केले पाहिजे आपण यरुशलेमच्या प्रकाशाचे काय केले पाहिजे या आपण पाहूया की जेव्हा सर्व लोकांवर प्रकाश पडेल तेव्हा काय होईल या आपण वचन आठ पाहूया जे मेघाप्रमाणे धावत आहे कबुत्रे आपल्या घरकुंड्यांकडे उडून जातात तसे जे उडत आहेत ते कोण पुत्र दरून येतील आणि कन्या कडेवर बसवून आणल्या जातील या आपण वचन बारा वर जाऊया कारण जे राष्ट्र व जे राज्य तुझी सेवा करणार नाही ते विल्यास जाईल अशी राष्ट्रे खात्रीने उद्ध्वस्त होती जसे की भविष्यवाणी करण्यात आली आहे जे यरुशलेमचा प्रकाश चमकला तरी तिच्या प्रकाशाकडे येण्यास नकार देतात त्या सर्वांचा परमेश्वर नाश करतील या आपण वचन चौदा पाहू तुला पीडा करणाऱ्यांची मुले तुझकडे येतील तुला तुच्छ मानणारे सर्व तुझ्या चरणी लोटांगण घालीतील तुला परमेश्वराचे नगर इस्रायलाच्या पवित्र प्रभूचे सियोन म्हणतील ज्यांनी स्वर्गीय माताला पीडा दिली आणि अडथळे निर्माण केले असे दुष्ट देखील तिच्या समोर नमन करतील जे तिचा तिरस्कार करतात ते सर्व तिच्या चरणी नतमस्तक होतील आणि ते तिला परमेश्वराचे नगर इस्रायलाचे पवित्र सियोन म्हणतील या आपण वचन वीस वर जाऊया तुझ्या सूर्याचा यापुढे अस्त होणार नाही तुझा चंद्र निस्तेज होणार नाही कारण परमेश्वर तुझा सार्वकालिक दीप होईल तुझे शोकाचे दिवस काय होईल तुझे शोकाचे दिवस संपले आहे स्वर्गीय माताच्या दुखाचा काय संपत आहे ज्याची भविष्यवाणी करण्यात आली होती वचन तुझे सर्व लोक धार्मिक होतील ते भूमीचे वतन भोगतील माझे गौरव भावे म्हणून ते माझे लाविलेले रोप होतील ते माझ्या हातची कारागिरी होतील जो सर्वांत लहान काय होईल ते त्याचे सहस्र होतील जो क्षुद्र त्याचे बलाढ्य राष्ट्र होईल मी परमेश्वर हे योग्य समी त्वरित घडवून आण असे होण्यासाठी सियोनच्या सर्व संतानांनी शोमरोनाथ आणि पृथ्वीच्या शेवटापर्यंत स्वर्गीय यरुशले माताच्या गौरवाची घोषणा केली पाहिजे जगभरातील आपल्या सर्व सियोन सदस्यांबद्दल सांगायचे झाले तर या संतानांनी कोणाचा संदेश ऐकला की ते येथे उड्डाण करत आहेत जसे की भविष्यवाणी सांगते त्यांनी स्वर्गीय यरुश्लेम माताचा संदेश ऐकला आहे आणि आता करून तिच्याकडे परत येत आहे सर्व लोकांनो ही बायबलची भविष्यवाणी आहे त्यामुळे आपण भविष्यवाणीनुसार कृती केली पाहिजे आपल्याकडे आपले पिता परमेश्वर माता परमेश्वर आणि आपले भाऊ आणि बहिणी आहे म्हणूनच बायबल आणि संदेष्टे आपल्याला स्वर्गाच्या राज्याचे कुटुंब म्हणून संबोधत नाहीत का खरोखर आपण स्वर्गीय कुटुंब आहोत जसे की लोकांना हे माहीत नाही की राजांचा राजा आणि प्रभूंचा प्रभू आपले पिता आणि माता आहेत म्हणून ते आपला छळ करू शकतात आणि थट्टा करू शकतात पण स्वर्गाचे राज्य केव्हा येईल हे त्यांना समजणार नाही का त्या दिवशी त्यांना सर्व काही समजेल आणि लाजरच्या दृष्टांतात वर्णन केल्याप्रमाणे ज्या लोकांची त्यांनी निंदा केली आहे त्यांना परमेश्वराच्या कुशीत विश्रांती घेताना पाहून त्यांना नरकात असताना किती हेवा वाटेल श्रीमंत मनुष्याने अवश्य हा विचार केला असेल लाजर किती धन्य व्यक्ती आहे या पृथ्वीवर असताना लाजर चांगले भोजन करू शकत नव्हता आणि चांगले कपडे घालू शकत नव्हता त्याची परिस्थिती दयनीय होती तथापि स्वर्गीय जगात लाजराला गौरवाच्या सिंहासनावर बसलेले पाहून जे त्याच्याकडे होते त्यापेक्षा हजार पटींनी मोठे आहे हे पाहून श्रीमंत मनुष्याला कसे वाटले असेल आज या जागतिक गावात आठ अब्ज लोक आहेत तरीही त्यांना आपण कोण आहोत हे माहित नाही त्यांना याची जाणीव नाही की आपण पिता आणि माताची सेवा करणारे किती महान आहोत तथापि प्रकटीकरण अध्याय बावीस नुसार ज्या दिवशी आपण स्वर्गात परत जाऊ त्या दिवशी परमेश्वर आपल्याला काय बनवतील ते आपल्याला सार्वकालिक गौरव देऊन स्वर्गात राजकीय या आपण यशया अध्याय बासष्ट मधील आणखी एक वचन पाहूया यशया अध्याय बासष्ट वचन सहावर एक दृष्टी टाकूया हे यरुश्लेमा मी तुझ्या कोटांवर पहारेकरी नेमिले आहे ते रात्रन दिवस उगे राहत नहीं अहो परमेश्वराला स्मरण देना तुम्हें विसंबव नका आणि तो यरुशलेम सुस्थित करून ते, ते तिला काय बनवतील पृथ्वीला प्रशंसा विषय करी त्याला चैन पड़ू देऊ नका जगाकडून तिची स्तुति भावी ही कोणाची इच्छा आहे ही पिता परमेश्वर यांची इच्छा आहे ही आपल्या स्वर्गीय कुटुंबातील सर्व सदस्यांची देखील इच्छा आहे जेव्हा आपण स्वर्गीय माताने तिच्या संतानांचे मार्गदर्शन करण्यात घालवलेल्या त्या सर्व एकाकी काळाकडे वळून पाहतो तेव्हा ती खरोखर अधिक गौरव प्राप्त करण्यास योग्य आहे आपण संतानांप्रमाणे शेवटपर्यंत माताच्या मार्गाचे पालन केले पाहिजे या आपण सियोनच्या सर्व संतानांना प्रेम देऊन एकमेकांसोबत एकजूट होऊया पापी म्हणून एकमेकांबद्दल द्वेष किंवा मत्सर करणे आपल्यासाठी अयोग्य आहे फक्त कल्पना करा की आपण पृथ्वीवर जे काही करतो ते स्वर्गीय पडद्यावर देवदूतांसमोर प्रसारित केले जाते जर आपण एखाद्याचा द्वेष केला तर काय होईल जर आपण कमीपणाच्या भावनेने मत्सर करत आहोत तर काय होईल जर आपण स्वतःला असे वागताना पाहिले तर आपल्याला किती लाज वाटेल मला आशा आहे की स्वर्गीय कुटुंबातील सर्व सदस्य पिता आणि माताप्रमाणे प्रेम बनतील कारण परमेश्वर प्रेम आहे आपण आता वर्षाच्या अखेरीस जात आहोत या आपण गेल्या वर्षभरातील आपल्या विश्वासावर चिंतन करूया आपण अशा संतानांमध्ये बदलत आहोत का ज्यांचा पिता आणि माताला अभिमान वाटू शकतो आपल्या सभोवतालच्या प्रत्येकाने असे म्हटले पाहिजे चर्च ऑफ गॉडचे सदस्य वेगळे आहेत त्यांच्यात चांगले गुण आहेत स्वर्गीय माता कोणत्या प्रकारची व्यक्ती आहे जी त्यांचे मार्गदर्शन करते ते उत्सुक होऊ शकतात आणि स्वर्गीय माताबद्दल अधिक जाणून घेण्यात इच्छित असू शकतात अशा प्रकारे आपण आपल्या चांगल्या कर्माद्वारे जगाला चालवू नये का परमेश्वराची अदृश्य शक्ती नेहमी आपली मदत करते जेणेकरून आपण वाईटाच्या मार्गात पडू नये पण नेहमी नीतिमत्वाच्या मार्गावर चालत स्वर्गाच्या राज्यात पोहोचू शकू म्हणूनच जगभरात असंख्य चर्च असूनही आम्ही प्रत्येक देशाला आणि समाजाच्या हितासाठी आणि अंधकारपूर्ण जगाला प्रकाशाच्या जगामध्ये बदलून पिता आणि माताचे इच्छित सत्य कृपापूर्वक पोहोचवत आहोत मी प्रार्थना करतो की आपण लवकरच ही गौरवशाली बातमी ऐकू शकू की सुवार्तेचा प्रचार पृथ्वीच्या शेवटापर्यंत करण्यात आला आहे आशा करून की स्वर्गीय माता जी आपल्या सोबत आहे गौरव सन्मान आणि स्तुती सर्व प्राप्त करेल मी आजचा उपदेश समाप्त करू इच्छितो तुमचे खूप खूप आभार